विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पैठण येथील मुख्याध्यापिका अर्पणा दत्ता गोर्डे यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे.
अपर्णा दत्ता गोर्डे यांनी दिव्यांगांच्या सेवेत धन्यता मानली आणि स्वर्गवासी मीनाताई ठाकरे या अस्थिव्यंग शाळेत एक शिक्षिका म्हणून सेवा कार्य निवडले. तसेच त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन आज सखी मंचच्या वतीने अपर्णा गोर्डे यांचा गौरव करण्यात आला. सखी मंचच्या वतीने पैठण तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल महिलांचा गौरव सोहळा पार पडला. Annapurna Singh I P S upper police अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते अपंग क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य केल्याबद्दल अनेक महिलांना गौरविण्यात आले. शेकडो महिला भगिनींच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा गुरुवारी संपन्न झाला. यावेळी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख, अश्विनी लखमले, कविता पवार, रेखा कुलकर्णी, सुनीता आव्हाड, शीतल लोळगे, वैशाली परदेशी, नीता कायस्थ, पुष्पा गव्हाणे, मीना मोरे, मनीषा खडसन शहाणे, योग टीचर ईश्वरी चव्हाण, अभिरुची घायाळ, पत्रकार दादासाहेब गलांडे आदींनी गोर्डे यांचे अभिनंदन केले. तसेच विविध क्षेत्रातून गोर्डे यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.